जसं जसं दिवस पुढं चाललाय तसं तसं चित्र स्पष्ट होताना दिसतंय आपल्याला. आता जवळपास चित्र स्पष्ट झालेलं दिसतंय, पण अजूनही काळ आपण देऊ शकतो. पत्रकार परिषदेचं सत्र मात्र सुरू झालेलं दिसतंय. शरद पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिलेली आहे. आमच्या एकट्याचं यश नव्हे तर संपूर्ण महाविकास आघाडीचं यश आहे असे ते म्हणाले. पुढची नीती सहकाऱ्यांशी चर्चा करूनच ठरवू. बारामतीतील मतदार योग्य निर्णय घेतील याची खात्री होती, असे वक्तव्य शरद पवार यांनी केलेलं आहे. उत्तर प्रदेशाच्या जनतेनं योग्य दिशा दाखवली. हिंदी पट्ट्याचं आम्हाला चिंता होती, पण यूपीमध्ये साथ मिळाली. फक्त मंदिर मस्जिदचं राजकारण जनतेनं नाकारलं. शेतकरी म्हणा किंवा महागाई अशा मूलभूत मुद्द्यावर जनतेनं वोट केलेलं आहे. आता कसं आहे, पत्रकार परिषदेचं सत्र सुरू झालेलं आहे. म्हणजे पाहायचं झालं तर शरद पवार नंतर उद्धव ठाकरे सुद्धा आता पत्रकार परिषद घेणार आहे. त्यानंतर मोदी सुद्धा 7 वाजता पत्रकार परिषद आणि राहुल गांधी सुद्धा 5:30 वाजता पत्रकार परिषद घेणार आहे. आता हे सत्र सुरू होणार आहे. कोणाचे मत काय राहील हे आपण पाहू शकतो. उमेदवारांची माहिती द्यायची झाली तर थोडक्यात उमेदवारांची पण माहिती देऊ. बारामतीचा आधी सर्वात आधी तर बारामतीमध्ये सुप्रिया सुळे ह्या विजयी झालेल्या आहेत. तब्बल 1 लाख अधिक मतावरून सुप्रिया सुळे ह्या विजयी झालेल्या आहेत. तर 18व्या फेरीपर्यंत तब्बल 24,000 पंकजा मुंडेताई या पुढे आहे सध्या 18व्या फेरीपर्यंत. अजून फेऱ्या बाकी आहेत, स्पष्ट होऊन जाईल थोड्या वेळाने. तसेच जालन्यामध्ये थोडा उलटफेर दिसतोय. जालन्यामध्ये 19,000 कल्याण काळे हे पुढे आहेत सध्या. 19,000 ही कितवी फेरी अजून स्पष्ट नाही झालेलं, पण 19,000 सध्या पुढे आहेत. जर सोलापूरची गोष्ट असेल, जर आपल्याला सोलापूरची चर्चा करायची असेल तर 33,000 प्रणिती शिंदे या पुढे आहेत सध्या 33,000. आणि जर नगर तर नगरमध्ये 14,849 लंके हे पुढे आहेत. महाराष्ट्राचं चित्र जर बघायचं झालं सध्या तर महाराष्ट्रामध्ये 48 जागापैकी महायुती 18 आणि मविआ 29 सध्या. तर भारतामध्ये NDA 297 आणि इंडिया 227. तर हे चित्र सध्या आहे. 1-2 तासानंतर व्यवस्थितपणे क्लिअर होणार आहे या गोष्टी, पण सध्या तरी हे वातावरण आहे. तर येणाऱ्या पत्रकार परिषद पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. जसं शरद पवार यांनी पत्रकार परिषद घेतली आहे, त्यानंतर आता राहुल गांधी घेणार आहेत, मोदी घेणार आहेत, उद्धव ठाकरे घेणार आहेत, सर्वच ममता बॅनर्जीसुद्धा पत्रकार परिषद घेणार आहे. तर त्यांचं मत जाणणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आता 1-2 तासानंतर हे पत्रकार परिषदेचं सत्र सुरू होणार आहे परत.